खरीप आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस, खरीप दोन हजार तेवीस तसेच रब्बी दोन हजार तेवीस चोवीस आणि खरीप दोन हजार चोवीस मधील भरपाई मिळण्याची वाट पाहत असताना आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी एका रुपयात Pik Vima ही राज्य सरकारची योजना बंद होणार असल्याची माहिती समोर आली आहे. निवडणुकीआधी चालू करण्यात आलेली योजना आता अवघ्या काही महिन्यांमध्ये शासनाने गुंडाळली आहे. तर योजना बंद करण्याच्या सरकारच्या या निर्णयावर सध्या अनेक तीव्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. म्हणूनच एक रुपयात Pik Vima ही योजना सरकारने का बंद केली, या बदल्यात सरकार कोणती नवी योजना चालू करणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेत असताना हे संपूर्ण प्रकरण समजावून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. शेतकऱ्यांना केवळ एक रुपया भरून पीक विम्याचा अर्ज दाखल करता येत होता. मात्र या योजनेत गैरव्यवहार झाल्याची अनेक प्रकरणे गेल्या काही दिवसांपासून समोर येत होती. यानंतर कृषी आयुक्तांच्या समितीने जानेवारी महिन्याच्या दरम्यान सरकारला ही योजना बंद करण्याची शिफारस केली होती. त्यामुळे निवडणुकीआधी शेतकरी मतदारांना आकर्षित करणारी एक रुपयात Pik Vima ही योजना बंद होणार असल्याची चर्चा तेव्हापासूनच सुरू झाली होती. मात्र कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी ही योजना बंद होणार नसल्याची माहिती यावेळी माध्यमांशी बोलताना दिली होती. पण आता ही योजना बंद होणार असल्याचं समोर आलं आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारी एका रुपयात Pik Vima योजना आता येत्या खरीपापासून गुंडाळली जाणार असल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये नुकताच हा निर्णय घेण्यात आला असून त्यानंतर तातडीने राज्याच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने सव्वीस मार्चला पत्र काढून कृषी आयुक्तांना पुढील वर्षीपासून वेगळी Pik Vima योजना राबवण्याबाबत स्पष्ट निर्देश दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता Pik Vima काढताना पूर्वीप्रमाणे विमा हप्त्याची पूर्ण रक्कम भरावी लागणार आहे, अशी माहिती सांगण्यात येते. एक रुपयात Pik Vima Yojana ही बंद होणार असली तरी या बदल्यात नवीन Pik Vima योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती आहे. मात्र ही नवीन Pik Vima योजना सर्वसमावेशक नसल्याने शेतकऱ्यांना नवीन योजनेचा फारसा उपयोग होणार नसल्याचं सांगण्यात येत आहे. जुन्या योजनेत प्रतिकूल हवामान घटकामुळे पेरणी न होणे, प्रतिकूल परिस्थितीने नुकसान, काढणी पश्चात नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्तींमुळे होणारे नुकसान यांसारख्या बऱ्याच बाबी सुरक्षित करण्यात येत होत्या. मात्र नवीन योजनेत त्यांचा समावेश करण्यात आला नसल्याने आता या घटकांअंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नसल्याची माहिती समोर येते. तर नव्या योजनेत आता केवळ कापणी प्रयोगा आधारित रक्कम मिळणार आहे. परिणामी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणे कठीण होईल असा अंदाज आहे. पंतप्रधान Pik Vima Yojana राज्यात दोन हजार सोळा पासून सुरू आहे. तर दोन हजार तेवीस पासून एका रुपयात Pik Vima योजना राबवण्यात येत होती. ही योजना दोन वर्ष चालली. मात्र या काळात योजनेत अनेक गैरव्यवहार होत असल्याचे आरोप झाले.
Pik Vima योजनेवर शेतकरी संघटना, कृषी अभ्यासकांनी देखील याआधी नाराजी व्यक्त केली होती आणि आता याचाच परिणाम स्वरूप ही योजना बंद होणार असल्याची माहिती आहे. राज्यात Pik Vima Yojana सुरू झाल्याच्या मागील आठ वर्षात कंपन्यांना त्रेचाळीस हजार दोनशे एक कोटी रुपये हप्त्यापोटी दिले आहेत. तुलनेने कंपन्यांनी फक्त बत्तीस हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी रुपयेच भरपाई दिली आहे. त्यामुळे या कंपन्यांना दहा हजार पाचशे त्रेचाळीस कोटींचा फायदा झाला आहे असं म्हणत या योजनेचा पीक विमा कंपन्यांना जास्त फायदा होत असून दुसरीकडे शेतकऱ्यांना याचा काही फायदा होत नसल्याचा आरोप सातत्याने करण्यात येत होता. तसेच विमा कंपनीच्या कार्यपद्धतीबाबत शेतकऱ्यांच्या प्रचंड तक्रारी येत होत्या. त्यासाठी अनेकदा तीव्र आंदोलनेही झाली होती. यासोबतच मध्यंतरी धनंजय मुंडेंवर आरोप करताना अंजली दमानिया व सुरेश धस यांनी धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना पाच हजार कोटींचा पीक विमा घोटाळा झाल्याचे आरोप केले होते. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी पीक विमाचा कोट्यावधीचा घोटाळा धनंजय मुंडे यांनी दाबून ठेवला. या घोटाळ्याची व्याप्ती ही पाच हजार कोटींची असून परळी मार्गे राज्यात बोगस पीक विमा रॅकेट चाललं आहे, त्यावर उच्चस्तरीय समितीने चौकशी करावी अशी मागणी सुरेश धस यांनी केली होती. तर नव्या महायुती सरकारचे कृषी मंत्री असलेल्या माणिकराव कोकाटे यांनी देखील सभागृहात याविषयी बोलताना पीक विमा योजनेत मोठा गैरप्रकार झाल्याचं मान्य केलं होतं आणि याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर ही योजना बंद करण्यात येत असल्याची माहिती सांगण्यात येते. मात्र ही सगळी कारणे फक्त एक बहाणा असून महायुती सरकारने या सर्व योजना फक्त निवडणुका जिंकण्यासाठी बनवल्या होत्या आणि आता त्यांचा हेतू पूर्ण झाल्यामुळे एक एक करून सरकार या सर्व योजना बंद करेल असा आरोप सध्या विरोधकांकडून करण्यात येत आहे. दरम्यान यावर महायुतीच्या कोणत्याही नेत्यांची अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाहीये. राज्य शासनाने एका रुपयात Pik Vima Yojana बंद करू नये. योजना बंद झाली तर केवळ निवडणुकीसाठी व सवंग लोकप्रियतेसाठी ही योजना होती अशी शेतकऱ्यांची धारणा होईल. योजनेत काही त्रुटी दोष असतील तर ते दूर करावेत, गैरव्यवहार करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, पीक विमा नुकसान भरपाई देण्याच्या पद्धतीत काही बदल करावेत. ही योजना बंद केल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होईल, तुटपुंजी भरपाई मिळेल, त्यामुळे शेतकऱ्यांच्या सरकारप्रती असलेला रोष वाढू शकतो असं मत काही विश्लेषक व्यक्त करत आहेत. तर सरकारच्या या निर्णयावर तुमचे मत काय? तुम्हाला एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत काही लाभ मिळाला का ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.